वचन बदला. आपण येथे एक वचन, अनेक वचन अशा शब्दांच्या जोड्या पाहणार आहोत. शाळा, शाळा. पुस्तक, पुस्तके. खिडकी, खिडक्या. दुकान, दुकाने. दरवाजा, दरवाजे. पान, पाने. नदी, नद्या. ढग, ढग. पिशवी, पिशव्या. बदक, बदके. बोट, बोटे. वही, वह्या. फूल, फुले. आंबा, आंबे. पायरी, पायऱ्या. तलाव, तलाव. घड्याळ, घड्याळे. कोंबडी, कोंबड्या. तुम्ही हे शब्द पुन्हा पुन्हा वाचायचे आहेत, वहीत लिहायचे आहेत.